या ठिकाणी सज्ज झालेले आहे या नामकरण सोहळ्याच्या निवेदनासाठी. सागर माने आणि धनश्री माने यांच्या चिमुकल्या लाडक्या लेकीचा हा नामकरण सोहळा या ठिकाणी हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्हमध्ये अतिशय बहारदार पद्धतीने पार पडतो आहे. आणि सावंत परिवार आणि माने परिवार या दोन्ही परिवारांच्या अगत्याच्या, स्नेहाच्या, प्रेमाच्या आमंत्रणास मान देऊन आपण सगळेजण या ठिकाणी त्यांच्या आग्रहाखातर लहान चिमुकल्या बाळाला आशीर्वाद, शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलात, म्हणून दोन्ही परिवारांच्या वतीने आपल्या सगळ्यांचं हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्हमध्ये निवेदिका म्हणून मी सहर्ष असं स्वागत करते आहे. लवकरच आपण हा कार्यक्रम सुरू करणार आहोत. बाळाचे आई बाबा त्यांची एंट्री ह्या ठिकाणी होणार आहे. तर त्या दोघांची एंट्री झाल्यानंतर थोड्याशा जोरदार टाळ्या फक्त आपल्याला वाजवायचं काम आहे, ते तरी आपण चांगल्या पद्धतीने करूया, कारण माणदेशी माणदेशात पाण्याचा, पावसाचा दुष्काळ नाहीये तसा सध्या, त्यामुळे टाळ्यांचाही दुष्काळ नको आहे आपल्याला, कारण कोणत्याही कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपल्याला चेअरअप करणं गरजेचं असतं. आणि म्हणूनच जोरदार टाळ्या एकदा स्वतःसाठी होऊन जाऊ देत की तुम्ही सगळेजण या ठिकाणी वेळात वेळ काढून कामं सोडून त्यांच्या आग्रहाखातर आलेले आहात, तर स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. जोरदार जोरदार. जेवण केलंय आपण सगळ्यांनी. तर या ठिकाणी सागर माने आणि धनश्री माने यांच्या चिमुकल्या लाडक्या लेकीसोबत त्या दोघांची एंट्री या ठिकाणी होत आहे, तर त्यांच्यासाठी थोड्या टाळ्यांचा गजर होऊन जाऊ देत. फोटोग्राफर बहीण झाले तुला तर काय वाटतंय तुला? मारणार आहेस तिला की काय खेळवणार आहेस, काय करणार आता तू? सांगितलंस तर तुला चॉकलेट भेटणार बरं का आमच्याकडून.
मला राखी बांधायला एक बहीण पाहिजे होते.
हे बघा, रक्षाबंधन जवळच आलेलं आहे, त्याला राखी बांधायसाठी बहीण पाहिजे होती, ती मिळाली आता, त्यामुळे तो स्पीचलेस झालेला आहे की मला भेटली आहे फायनली. तर या ठिकाणी बाबांचं मनोगत घेऊया की बाबांना काय वाटतंय आपल्या मुलीच्या जन्मावर.
काय नाही, खूप खुशी झाली. सगळा परिवार संपूर्ण होण्यासाठी एक मुलगा आणि एक मुलगी पाहिजे ही अपेक्षा होती की मुलगी व्हावी, ते मला होऊन बरं वाटतंय.
चला, याची फॅमिली पूर्ण झाली याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत एकदा. मुलगी हवी आहे असे म्हणणारे आई बाबा आपल्या समाजात आता आहेत, त्यामुळे खूप आनंद वाटतोय आम्हाला देखील. तर या ठिकाणी थोडासा आईचा मनोगत विचारूया. आईच्या नऊ महिन्यांचा हा प्रवास कसा होता हा थोडक्यात आम्हाला सांगायचा आहे.
मला नऊ महिन्यामध्ये त्रास वगैरे झाला, पण एक मुलीची उमेद होती, सगळ्यात मोठी इच्छा होती माझ्या आयुष्यात, ती पूर्ण झाली. मी स्वामींकडे हट्ट केला होता की मला मुलगी हवी आहे आणि त्यांनी ती दिली. त्यांचे खूप खूप आभार.
आईच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. थोडक्यात म्हणजे कसं तिचा आनंद गगनात मावेना असं झालेलं आहे थोडक्यात सांगायचं तर. तर मेकअप खराब नको करायला, आम्हाला भावना पोहोचलेल्या आहेत. <laughs> किती मेहनतीने पार्लरवालीने मेकअप केलाय हो की नाही? किती हजार रुपये मोजले आता त्यांनाच माहिती, त्यामुळे रडू नका, आपल्याला पुढे कार्यक्रम करायचे अजून. आणखीन एक छोटासा उखाणा घ्याल आमच्यासाठी. तर उखाणा खूप स्पेशल आहे हा, लक्ष देऊन ऐकायचं आहे. उखाणा जरा वेगळा आहे हा आजचा. तर आमच्या सगळ्यांसाठी एक छानसा उखाणा घ्या.
वाटली होती एक नवलाई, खुशीत यावो एक लाडूबाई. वाटली होती एक नवलाई, खुशीत यावो एक लाडूबाई. स्वामींकडे हट्ट धरला लेकीच्या जन्माचा, स्वामींनी निवडला ना दिवस त्यांच्याच प्रकट दिनाचा. आता आमच्या अंगणामध्ये फुलून आली चिमुकली जाई, सागररावांचे नाव घेते शिवम आणि त्या गोडुल्या पिल्लूची आई.
छान, क्या बात है. टाळ्या होऊन जाऊ दे जरा जोरदार. उखाणा एकच नंबर झाला बर का.
मला उखाणा हवा होता, त्याच्या लेखिका आहे स्मिता शिंदे साळुंके. मी त्यांच्या त्यांना सांगितलं होतं की मामी माझे ह्या भावना आहेत, मला एक उखाणा द्या. ते त्याचे लेखिका त्याच आहेत, त्यासाठी त्यांचे thank you.
Thank you so much. मी लिहून दिलेला उखाणा पाठांतर व्यवस्थित करून तुमच्यापर्यंत पोहोचवला. इथे कुठे किती सार्थकी लागलं. तर माझ्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं बघू, किती जोरात होता ते. छान छान, बरं वाटलं. एक कलाकारासाठी एक पोच पावती असते, टाळ्या म्हणजे खूप मोठी गोष्ट असते. तर एक छोटूसा गेम घेऊया आता, एक दहा मिनिटाचा, आणि आपण परत ओटी भरण्याचा कार्यक्रम आणि पाळणे वगैरे सुरू करूया. चालेल ना? चालेल का? इथे कपल्सचा गेम आहे बरं का. आता तिकडच्या काकांनी एक उठायचं आहे. क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो की आपल्या चिमण्या बाळाचं नाव काय ठेवलं जाणार आहे. तर या ठिकाणी हे नाव आपण रिव्हील करतो आहे. तर पाहूया नाव काय ठेवलं जात आहे बाळाचं आपल्या.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. टाळ्या सुरू राहू देत जोपर्यंत नाव रिव्हील होत नाहीये तोपर्यंत. स्वामींच्या आशीर्वादाने त्यांच्या घरी कन्यारत्न झालेला आहे. तर पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी नाव काय ठेवलं गेलेलं आहे? दिविशा. तर दिविशासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. दिविशा नावाचा अर्थ खरं तर खूप अर्थपूर्ण आहे. दिवी म्हणजे दिव्य किंवा स्वर्गीय आणि ईशा म्हणजे भगवंत, म्हणजे भगवंताच्या कृपेने आपल्याला मिळालेला हा आशीर्वाद आहे आणि तसंच तिचं नाव आपण ठेवलेलं आहे दिविशा. खरंच खूप सुंदर आणि छान असं नाव निवडलं आहे धनश्री आणि सागर यांनी. दोघांनाही आमच्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा आणि बाळासाठी खूप खूप आशीर्वाद आहेत.
ऐका ना, सगळ्यांच्या हातात गिफ्ट द्या, एक मिनिट द्या गिफ्ट हातात सगळ्यांच्या.
क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो की आपल्या चिमण्या बाळाचं नाव काय ठेवलं जाणार आहे. तर या ठिकाणी हे नाव आपण रिव्हील करतो आहे. तर पाहूया नाव काय ठेवलं जातंय बाळाचं आपल्या.
Three two one start. करा ओपन.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. टाळ्या सुरू राहू देत जोपर्यंत नाव रिव्हील होत नाहीये तोपर्यंत. स्वामींच्या आशीर्वादाने त्यांच्या घरी कन्यारत्न झालेला आहे. तर पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी नाव काय ठेवलं गेलेलं आहे? दिविशा. तर दिविशासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. दिविशा नावाचा अर्थ खरं तर खूप अर्थपूर्ण आहे. दिवी म्हणजे दिव्य किंवा स्वर्गीय आणि ईशा म्हणजे भगवंत, म्हणजे भगवंताच्या कृपेने आपल्याला मिळालेला हा आशीर्वाद आहे आणि तसंच तिचं नाव आपण ठेवलेलं आहे दिविशा. खरंच खूप सुंदर आणि छान असं नाव निवडलं आहे धनश्री आणि सागर यांनी. दोघांनाही आमच्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा आणि बाळासाठी खूप खूप आशीर्वाद आहेत.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
मला बघून हसली गाली, I love you मला म्हणाली. अशी दीड कांड्यावर आली, अशी दीड कांड्यावर आली, माझ्या जीवाची परवड झाली. डबल शिटा घेऊन नीटा, डबल शिटा घेऊन नीटा.